खोटं बोलणारा माणूसच नाही. चोवीस घंटे उपलब्ध असणारा नगराध्यक्ष का चोवीस घंटे बोंदाळणारा आणि पत्ते खेळणारा नगराध्यक्ष. अरे आता तुम्ही आम्हाला काही म्हणाले राव, अरे का आम्ही काय तुमच्या माहितीसाठी काय हातात बांगड्या भरल्या? हा, मला काही वेळच लागणार नाही. ही नोटीस याला हे नोटीस एकशे दहा करा, फलानं करा, पिस्तानं करा. की पिसत तुम्हाला सांगतो, मला तो काही म्हणू लागलं. याचा म्हणजे मटका, गुटका, वाळू, भिऊ काही हे म्हणले. मला म्हणलं भाई नो सगळंच आहे, पण मी एखाद्या अड्ड्यावर तर सापडलो नाही. काय चाल सांगा तुम्ही, सापडलो का एखाद्या अड्ड्यावर? तू अड्ड्यावर आणि तू पोरगा अड्ड्यावर. अरे बुडून मर रे, बुडून मरा रे, बुडून पाण्या. हे तुम्हाला सांगतो, भ्यायलंय कुठं माहिती का? त्याचं पोरग म्हणतोय मला आमदार व्हायचं. हा, घरातला संध्याकाळी झोपताना कडी लावून घ्यायलाय. ते पोरग म्हणजे तू मुंडकत म्हणजे मी आमदार होतो. वस्तुस्थिती हो, मी खोटं बोलणार नाही, वस्तुस्थिती आहे.